नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी घटक चाचणी दुसरी बघा, विषय हिंदी आहे. तर आपण हिंदीची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर बघा, तर पहिला प्रश्न आहे बघा, परिच्छेद दिलेला आहे, त्यानुसार तुम्हाला खालील प्रश्न सोडवायचे आहेत बघा. तर त्यातला पहिला बघा हिंदीचा, उचित जोडिया लगाव. बघा, जोड्या लावायच्या आहेत तुम्हाला. तर आकृती पूर्ण करा बघा. आणि त्यातील बघा शब्द आले, तर या परिच्छेदमध्ये आलेले इंग्रजी शब्द तुम्हाला शोधून लिहायचे आहेत बघा. आणि चौथा प्रश्न लिहायचा आहे. त्यातील प्रश्न दुसरा आहे बघा, कविता आलेली आहे आणि त्याखालील प्रश्न सोडवायचे आहेत बघा. पहिला, आकृती पूर्ण कीजिए, बिना सोचे काम करने का परिणाम दुसरा बघा. आणि तिसरा समानार्थी शब्द लिहायचे आहेत बघा. आणि प्रश्न तिसरा व्याकरणावरती आहे बघा, भेद पहचान कर लिखो. परत प्रथम द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखो आणि मूल रूप लिखो. परत रचना के आधार पर भेद पहचान कर लिखिए. प्रश्न चौथा बघा, पत्रलेखन आहे, तुम्हाला हे पत्रलेखन लिहायचं आहे. स्वच्छता के बारे में, स्वच्छता विभाग की प्रशंसा करते हुए पत्र लिखती है. तर बघा, असा पेपर आहे हिंदीचा. तर बघा, आपण हा पेपर बघितलेला आहे, इयत्ता नववीचा घटक चाचणी 2. तर विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.